कुणा नशिबी विरह, कुणा नशिबी प्रतीक्षा, कुणास मिळे सुख, कुणाला शिक्षा. कहाणी प्रत्येकाची प्रेमाची व्याख्या असते. कुणी राधा, कुणी मीरा, तर कुणाची सीता होते. समस्त स्त्री जातीच्या पावित्र्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सीतामाई, जिला रावणाने पळवून लंकेत आणली आणि अशोक वाटिकेत बंदिस्त केलं, हे आपल्याला माहीत आहे. पण कर्म चुकीचं होतं म्हणून सगळ्या जगाला जिंकणाऱ्या रावणालाही मरावं लागलं. सीता होती पतिव्रता म्हणून रामालाही समुद्र ओलांडून यावं लागलं. साऱ्या जगासाठी प्रेमाची निशाणी ताजमहल असेल, पण आमच्यासाठी ही प्रेमाची निशाणी म्हणजे पती श्रीरामाने पत्नी सीतेला आणण्यासाठी बांधलेला रामसेतू आहे. आणि हा रामसेतू ज्यांनी बांधला ती महापराक्रमी भीमरूपी बजरंगबलीची वानरसेना श्रीरामाच्या मदतीसाठी धावली, कारण हनुमान सदा सहाय्यते. हेच बजरंगबलीचे पराक्रम आज आपण पुन्हा एकदा अनुभवणार आहोत.
कुणी लंका जाळली, कुणी लंका जाळली, कशी सीता मिळाली, कुणी आणली संजीवनी, आई कुणाची अंजनी.
कुणी लंका जाळली, कशी सीता मिळाली, कुणी आणली संजीवनी, आई कुणाची अंजनी. रामाचा भक्त ऐसा, वाल्याचा पुत्र ऐसा, उडवी दाणा दाण शत्रूची उडवी दाणा दाण. त्याच्या हृदयी सीताराम बोला जय हनुमान. त्याच्या हृदयी सीताराम बोला जय हनुमान. जय बजरंग जय हनुमान, जय बल भीम जय जय श्रीराम. जय बजरंग जय हनुमान, जय बल भीम जय जय श्रीराम. जय बजरंग जय हनुमान, जय बल भीम जय जय श्रीराम. चुकल्या आयुष्याची दिशा शोधून दे हनुमाना, जिवंत सुनी मेलेल्या दे संजीवनी आणून. कुविचार जे मनातले तो जाळी त्याची लंका, विश्वास दे प्रकाश दे वाजण्या यशाचा डंका. सूर्याचा करी घास, वीराचा वीर खास, करीतो जो उड्डाण देव मग खाली तो थैमान. त्याच्या हृदयी सीताराम बोला जय हनुमान. त्याच्या हृदयी सीताराम बोला जय हनुमान. जय बजरंग जय हनुमान, जय बल भीम जय जय श्रीराम. जय बजरंग जय हनुमान, जय बल भीम जय जय श्रीराम. जय बजरंग जय हनुमान, जय बल भीम जय जय श्रीराम. जय बजरंग जय हनुमान, जय बल भीम जय जय श्रीराम. जय बजरंग जय हनुमान, जय बल भीम जय जय श्रीराम. ज्ञान गुण सागर जय कपीस तिहु लोक उजागर जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी. हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीस तिहु लोक उजागर जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीस तिहु लोक उजागर. हो जन्म जन्म की खोज बताए, राम से चल के राम पे आए. प्रेम।
कोई और न जाने, राम से रूठे राम से माने, राम सिया की करुण कहानी. एक है चंदन एक है पानी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय।